नमस्कार कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाच्या अशा एक जबरदस्त महत्त्वाच्या वाणाच्या बियाण्याची व्हरायटीची माहिती पाहतोय, जे निश्चित स्वरूपात तुम्ही लागवड केली असता एकरी बारा ते पंधरा आणि वीसही क्विंटल उत्पादन आरामशीर मिळून देईल. हे बियाणं आहे श्रीकर सीड्स कंपनीचं जय हो नंदीवाले. व शेतकरी मित्रांनो, ह्या जय हो वाणाची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ अगदी छोटीशी आहे, त्यामुळे माहिती शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम ही व्हिडिओ पाहत असतील, आजच आपल्या चॅनलवर नवीन असतील, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातील आणि इतर राज्यातील कुठल्या कानाकोपऱ्यातून व्हिडिओ पाहतात कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील कोणती कापसाची यावर्षी व्हरायटी बियाणं निवडली ही देखील कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. श्रीकर सीडच्या ह्या ज्या काही जय हो म्हणजेच नंदीवाले ही जी काही व्हरायटी आहे, तर याचा सुरुवातीला येतोय कालावधी. तर कालावधी सांगायचा झाला एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास दिवसाचा. हो शेतकरी मित्रांनो, म्हणजे लक्षात घ्या, अगदी कमी दिवसाची म्हणजे अर्ली व्हरायटी म्हणजे दुसऱ्या पिकासाठी जबरदस्त असा कापसाचा वाण तुमच्यासाठी सांगतोय. आता हे जे काही श्रीकर सीडचं जय हो कपाशी वाण आहे, तर याच्या लागवडीचं अंतर तुम्हाला सांगायचं झालं सर्वात महत्त्वाचं तर ते म्हणजे भरघोस उत्पादन वाढीसाठी तीन बाय दोन, साडेचार बाय एक, साडेचार बाय दीड किंवा तीन बाय एक या अंतरावर आपण याची लागवड करू शकतो. आता विशेष म्हणजे ह्या जय हो व्हरायटीच्या बोंडाचं वजन सांगायचं झालं तर लक्षात घ्या, सर्वात मोठ्या बोंडाची ही जबरदस्त व्हरायटी आहे. मोठ्या बोंडाचं वजन जवळपास साडेसहा ते सात ग्रॅम याप्रमाणे झालेलं बघायला मिळतं. आणि विशेष म्हणजे जास्त फळ फांद्या लागलेलं हे जबरदस्त जय हो असं वाण. विशेष म्हणजे वेचणीस अतिशय सोपा असल्यामुळं निश्चित स्वरूपात तुम्हाला जय हो व्हरायटी ही परवडणारी कापसाचं बियाणं हे मी तुमच्यासमोर सांगितलं. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस कापूस पिकाची लागवड करत असाल, ही जी काही जय हो श्रीकर सीडची नंदीवाले, तर याची लागवड करतेवेळी आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे, कारण भरघोस उत्पादन वाढीसाठी. तर हे करतेवेळी आपल्याला काय करायचं आहे, दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा ही जे काही खत आहे तर हे पेरणीसोबत आपल्याला देणं गरजेचं आहे, जेणेकरून नंतर ना ज्यावेळेस तुमची कपाशी मोठी होईल तर भरघोस असं उत्पादन झालेलं बघायला मिळणार. ही जर आपली माहिती आवडली, सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.